जा पाय पाय जा तिकडे
का
जा, बघू नको टाका रे मी.
बघतो तुझ्याकडे मी, थांब. मला गाडी देत नाही हो, पन्नास गाड्या घेऊन मी
हो थांबा थांबा, काय
गाडी घ्यायची आपल्याला.
गाडी घ्यायची? काय करून आले तुम्ही?
काय गेलं मी?
काय केलं मी? हे काय झुला काय झुलाय लागले तुम्ही?
हम्म कोण शुद्धीत आहे का तो? हा काय
तुम्ही ऐका शुद्धीत बघा, खुशाल माणूस कुणाच्या नादीला पडसन तिकडं बादलीत. हा गाडी घ्यायची?
गाडी घ्यायची आपल्याला, गाडी
हा घेऊ ना गाडी. ही ही अशी गाडी असल्यावर कशी गाडी घ्यायची?
बघतोच मी तुझ्याकडं. सर
कुणा कुणी कुणासोबत केलं तुम्ही हे सगळं?
तू गाड गाडी
हा काय म्हणते मी, चला
कुठं जायचं? सगळं येत आहे, सगळं येतं याच्यात, त्या सगळं येतं याच्यात.
बघा इथं कुणी, चला घरात तुम्ही. काय सगळं येतंय? हा तोंडातून वास वास येतो ना बाका बाका.
तवा जायचं तुझ्या काम
चला चला लवकर. खुशाल माणसाला कुणाच्या नादी लागलं काय माहिती.
गाड्याच घ्यायचं आपल्याला, बुलेट घ्यायचे, बुलेट.
गाडी घ्यायची ना, घेऊ ना गाडी. काय बुलट, काय अक्कल कुठं माती खायला गेली होती का हो? चला ना,
तुझे काय माझे
चला घरात तुम्ही पहिलं. हा घरात माणसं बघतात.
ओ ऐका ना, इकडे या ना, इकडे या ना.
काय आलं रे?
ओ भाऊजी दारू पिऊन आले तर.
कोण रावल्या?
हा असे हालत येत डुलत येतं.
कधी
मी बघितलं आता का काजलने हळूच गपचूप घरात नेले.
आपला रावल्या
अहो हा तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर? लगेच हाका मारा बाहेर त्यांना. बघा तुम्ही, माझा विश्वास नाही तुम्हाला. बघा बघ, ह्या घरात नेले, हाका मारा बरं.
कोणत्या घरात आहे रावल्या? हो अरे रावल्या बाहेर ये.
तुझ्याकडंच बघतो मी, कडाच बघतो मी.
पडसन ना,
ए गप बोल,
पिऊन आला काय तू?
शुद्धीत आहे का तू? हा हालत तू मला म्हणतो प्याला
गप बसा ना तुम्ही, गप जरा गप बसता येते का तुम्हाला?
कोण मी का तू?
तू?
तुला टोला टाकले कळन का? ना आलाय का?
भाऊजी भाऊजी ऐका ना, थांबा ना जरा. काय इथं उगाच चार चौघ मग नको बाहेर तमाशा.
काय थांबा? हा ते आमच्या अख्ख्या खानदानात पिऊन कोण नाही आलं आणि ह्यो
ए
आता आता मस्त मला कळतंय, पण आता इथं नको ना बाहेर तमाशा, आपण त्यांना घरात सांगू ना.
मादरचीत पिऊन आला. हा
गप बसा ना
तू का मग त्यांच्या पाया
हिच्या
तुम्ही, मी
पडते?
हिच्यामुळे शाफारली ते, हिच्यामुळे हिनेच हिच्याच सगळे.
बोलते ना त्यांना. आता ताई आता तरी नका बोलू,
नको सांगू तू.
काय नका बोलू, तो पिऊनच कस काय आला?
जाऊ द्या भाऊजी.
हा
ए
बघा
मी टोला टाकीन. अय नोय गेल्यावर शांत बस.
गप बसा ना भाऊजी, भाऊजी ऐका ना तुम्ही,
आखी चव घालून आलेत गावात.
अख्ख्या गावातून रोड आलाय का?
ए म्हणजे तू
नीट थांबा ना.
रोडनी
हलवतो आणि मला प्याला म्हणतो काय?
आता तुम्हाला नीट गप्प बसा म्हणते तर मी मी बोलते ना त्यांना.
ही हिनी शेपरून ठेवलेलं आहे, बाकी काही नाही सगळं तुझ्या.
बाप.
तुम्ही गप्प बसा, तुम्हाला बोलते का मी? बोलतेत ना भाऊजी.
अगं तू काय गं सांगते, चव घालली सारी माणसाने तुझ्या नवऱ्यानी.
हा आता आता मी सांगितलं का मग पिऊन या म्हणून? हा मला बोलायला लागल्या.
तू नाही सांगितलं मग कोणी सांगितलं? आता तो कस काय पिऊन आला? हा
ए
गप्प बसा ना तुम्ही, हाय ना मी आता तुमच्यामुळे तर ऐकून घ्यायची वेळ आली ना माझ्यावर.
तू शांत बस.
तू का त्यांच्या पाया पडत आहे?
कशाला पाया पडते म्हणजे काय? खास सुटले अंगाला आणि लाज नाही हाताला, असं तर आहे आता. काय शुभ शांत बसा.
सारी लोक बघतच असते काय बाई,
त्याला
आ, भाऊजी मी काय
सारी चव घालली
ए
त्याला टोला
म्हणते,
ग.
टाकावा लागून. तू शांत बस आता, तुझ्यामुळे झालंय सगळी. हा आणि मग
माझ्यामुळे काय झालं? मी म्हणले त्यांना, मी म्हणले का
ए मला नाही तू मला लावत हान
तुम्ही का बसा तुमच्या.
लावात काय
अहो मी काय म्हणते पण आपल्या
लावत.
नीट उभा राहता येते का तुला?
नाही नाही
हा तुझा सुटलाय माझा नाही.
वास सुटलाय भाका भाका. हा कोणतरी पिऊन आले का आपल्या खानदानात आजपर्यंत?
हा सारी चव घालून ठेवली,
अरे मी पेलेला दिसतो, तू काय करतो ते थांब.
गप बसा. इथं स्वतःमुळे इथं दुसऱ्याला पण बोलून
आणि तुझ्या हातात कारभार देऊन तर सगळं वाटोळच करायचं तू. हा
अरे तुझ्या वणी नाही तिकडे ते उधळीत.
हा उदळीत तुझ्या बेवडा
हम्म.
दिसतंय आम्हाला.
तर नाही ना मी? हा
खुशाल माणसाने चव सोडली सगळी. इकडं वा,
सांभाळ त्याला.
ए
इकडं वा, पडसान लागन बिगन थोबड फुटन.
ह्याचा थोबड फोडायचा मला,
काय ह्याचं थोबड फोडायचं ते
एवढा
माझं फुटू दे.
तुम्हाला
काय रोग उठला तुम्हाला दारू पिऊन यायला?
ए शांत बस, सुसुक नको करू.
गप माझे थांब.
आहे का आता?
तिकडे तिकडे
आग.
वा ना इकडं खुशाल.
बघू का रे? हा
काय काय लावलंय राडा तुम्ही हो?
दारू पिऊन आले नाही याचं.
तुला शांत बस येते का? सांभाळ त्याला.
गप.
आता गप बसा ना, किती वेळा गप बसा म्हणले मी.
काय सुख करतो
हा मी बोलते ना त्यांना,
अरे काय चाललं पोरा ही? तुला कोणी पाहिली
बघा
मला काय गरज आहे पाजाचे? पैसा आहे माझ्याकडे, पण ह्यो पन्नास रुपयासाठी मला दोन तास वरडायला होतो. दोन.
म्हणून तू नाटकं सुरू केली का?
काय नाटक लावले मी? हा
काय नाटक केलं? पिऊन तर आलाय
कोण शुद्धी व्हायचा का तुम्ही?
कोण? मी आलो काय पिऊन?
शुद्धी व्हा.
त्यांना नीट बोला, त्यांना काय उलट बोलता हो? हा
अरे तुझा आजारात मनाची लाज धर ना,
सुम
काय सुम
लाज सोडली सगळी.
तो सगळी लाज सोडली.
काय नका ना बोलू सगळ्यांनी, जास्त करीन.
मी
अरे तुझं डोळा खायला लागलं पार. जागा आहे का डोकं? जागा आहे का?
बघा ना कसं चाललंय.
अरे बाप वाऱ्या करतोय आणि पोर काय सुरू करतोय?
बघा.
तुमची इच्छा आहे ना, मी बी वारी करणार.
तू आता पिऊन वाऱ्या करायचा का?
कोण मी
मग तू पिऊन वाऱ्या करायचा आता
झेंडा घेऊन जाणार.
हा घ्या साडी, साडी घालून जा, वारे करा.
तुझी लायकी का वारी करायची?
मी बिल.
खुशाल माणसाने लाज सोडली का काय काय नु.
ए लाभ मला
अरे त्यांनी घराची फार किंमत घालली ना आणि वाऱ्या करायला निघालाय.
घराची किंमत तुम्ही नका शिकू मला.
आणि याच्या हातात द्यायचं घर.
ह्यो मला गाडीसाठी देत नाही, तुम्ही पन्नास रुपये देत नाही.
इथं गप उभा राहा.
पन्नास
मला वाटत बारका तरी माझ्या बघा वाऱ्या चालीन, हे वाऱ्या चालतोय पिऊन.
वाऱ्या करणार. चलो दिंडी,
हा असे पिऊन वाऱ्या करणार दिंडी चलो.
काय बोलतोय
चलो दिंडी.
लय मोठे
काय बोलत का तुला खरं नाही बोलायचं? जागे आहे का?
चांगले झेंडे लावले ते चालले
साप
ठोका का त्याला.
कराय. चोप
दुखतोय थोबडी ठेवून चल फोन घरात.
थांब
मला
थांबा तुम्ही, थांबा थांबा.
मामा, थांबा तुम्ही, थांबा.
मला
मग तुला नाही मग कोणाला?
कशाला त्या अण्णाला त्या भाऊजीच्या अंगावर चालले हो तुम्ही? आ
तिकडे हो, तिथं उभा राहा.
ए मला ढकलला तू
भाऊजी
कोणाला ढकली तो?
नीट उभा राहता येईना बाई या
मला.
काय भाऊजी भाऊजी
माणसाला.
आता काय करायचं आता? ते पेले त्याला काय कळतंय सांगा बरं. त्याची उतरू द्या, मग आपण त्यांना बोलू सगळे.
कोणाचे?
काय उतरून द्या?
ए मी पेलो काय?
नाही आम्ही
ते पिऊनच कस काय आला?
तू हालतो का म्हण?
पेलोय सगळे, आम्ही आम्ही पेलोय सगळे, तुम्ही नाही पेले अजिबात.
फार बिघडलंय.
अहो, आता माझे मित्र म्हणजे तुमची पोरं लय भारी झालं, गोळ्या त्यांना असं आहे तसं आहे, हे तर पिऊन डोलायला लागला.
याच्या हातात व्यवहार द्या,
वर्षांना थोबाडाव
काय काय म्हणले मित्र?
द्या याच्या हातात व्यवहार.
काय म्हणले मित्राला माहिती का तुम्ही पन्नास रुपयाला मला
तू
वा इकडं
दोन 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 तास वरडायला होत.
सांगू काय मित्र काय म्हणले सांगू काय?
तोंड आणि ते तसलं करून बोलायला लागले.
त्याला टोला लावा ना एखादा.
तुला ठोकले सुद्धा जागा नाही तू, आणि तू वाऱ्या घराने घालाय.
मला
हे करायचे वारे.
हा ना, हा ना, एकदा त्याशिवाय नाही सुधारणार.
अक्कल आहे तुला अक्कल?
काय मला काय मला बघ तुमच्यामुळे आहे
मला
फार इज्जत घातली त्याने आता.
का सगळ्यांचं ऐकून घ्यायची वेळ.
हट, निघा.
बघा बापाला कसं हात करीत येत.
हम्म बघा, हम्म बघा.
बोलाट
ए, कुणाच्या बापा जागा गाडी घालतो काय? अरे
अण्णा अण्णा थांबा, तुमच्या माणसाने लाज सोडली.
बोलाट यायचे मला म्हणलं ना तुला, जाच पैसे घे.
यांना यांना द्या बुलट.
बुलेटच्या सीटावर तरी बसन का तो नीट?
ए
लका ह्यो बुलेट बुलेट विकून टाकीन तिकडेच.
मग काय.
असं तर शहाणाने वाडा ह्यो.
मी काय
हम्म.
कशाला तमाशा लावलाय सगळ्या दुनिया बघा बघायला लागली ना तिकडून. बघा तर बघा कसे लोक तमाशा बघायला लागले, ते येणारे जाणारे.
लोकांना काय माहिती माझ्या काय घरात गुरावणे हालत ती. हम्म दोन रुपयासाठी हे माणूस ताण्यातून गाडी हे देत नाही मला.
नीट बोलता येत नाही का मग?
हा आणि लोक आले का तमाशा
नीट
ए, जा त्याला घरात घेऊन,
बघा.
शांत बस. ए त्याला घरात नाही जा.
चला तुम्ही, चला तिकडे घरात, नंतर बोलू आपण.
घरात जा घेऊन.
चला तुम्ही घरात चला चला.
तुझ्याकडे बघतो मी.
हा बघतो.
राम कृष्ण हरी.
ही अवगुणी बाई आपल्या घरात आली आणि भाऊजींना या असल्या अवदसा सुचली आणि झाले बेवडे आता.
तू ग बस.
गपच म्हणजे म्हणजे त्यांचा राग तुम्ही माझ्यावर काढताय का?
मग काय करू? चल इथून चल.
म्हणजे हे बरं आहे, कोणाचा राग कोणावर पण काढायचा.